मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो फक्त कर्क राशीवाल्यांसाठी आहे आणि तोही दिवाळीला येत्या धनत्रयोदशीला करायचा आहे, फक्त कर्क राशीवाल्यांसाठी. आणि याचा फायदा तुम्हाला ऑटोमॅटिक जाणून जाईल. कर्क राशीवाल्यांनी हे तीन वस्तू घेतल्याशिवाय धनत्रयोदशी त्यांच्यासाठी अपूर्ण राहील. कोणते आहे ते, तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कर्क राशीच्या लोकांना या वर्षीच्या धनत्रयोदशी तुमच्यासाठी खास आहे. जर तुम्ही योग्य वस्तू योग्य वेळी विकत घेतल्या तर देवी लक्ष्मी स्वतःच्या तुमच्या घरात स्थिर होईल. सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा तीन वस्तू ज्या कर्क राशीच्या लोकांनी धनत्रयोदशीला घ्यायला, ज्यामुळे वर्षभरात घरात पैशांचा, आनंदाचा आणि समृद्धीचा वर्षाव होईल. धनत्रयोदशीचा कर्क राशीवर काय परिणाम होईल? तर कर्क राशी ही चंद्रदेवाची राशी आहे. या राशीचे लोक भावनिक, संवेदनशील आणि कुटुंबप्रिय असतात. धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजेच धन आणि आयुर्वृद्ध आयुर्वृद्धीची संगम. या दिवशी धन्वंतरी देवता आणि देवी लक्ष्मी यांचा पूजा केली जाते. कर्क राशीवर या देवीचा चंद्राचा दृ शुभ दृष्टीयोग असल्याने जर योग्य वस्तू विकत घेतल्या तर आर्थिक स्थैर्य, नोकरीत प्रगती आणि आरोग्य सुधारणास हमखास घडते. पहिली वस्तू जी आहे ती चांदीचा नाणे आणि कमळ. पहिली वस्तू चांदीचा कमळ किंवा चांदीचे लक्ष्मी गणेश नाणे. कर्क राशीच्या लोकांसाठी चंद्राचा धातू म्हणजे चांदी. धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्ही चांदीचं नाणं विकत घेतलं आणि त्या नाण्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुबेर मंत्राने अभिषेक केला तर घरात धनाचा आगमन सातत्याने होत राहतं. मंत्र ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्ध लक्ष्मी नमः अकरा वेळा जप करून नाणं घरात उत्तर दिशेला ठेवा. मित्रांनो, याच्या टीप आहे की हे नाणं पर्समध्ये न ठेवता तिजोरीत किंवा पूजा ठिकाणी ठेवा. यामुळे आकस्मिक खर्च कमी होतात आणि बचत वाढते. दुसरी वस्तू तुलसीचे झाड किंवा सुवासिक दिवा. दुसरी वस्तू म्हणजे तुलसीचे झाड किंवा सुगंधी दिवा. अतिरिक्त तेलाने बनवलेले. कर्क राशीचे अधिपती चंद्र आणि देवगुरु यांच्यावर आधारित असतात. त्यामुळे शुद्धता आणि सकारात्मक ऊर्जा या राशीला खूप महत्त्वाची असते. धनत्रयोदशीच्या दिवशी तुळशीचे झाड विकत घेऊन घराकडे घराच्या पूर्वेच्या दिशेला ठेवावे. संध्याकाळी त्या झाडाजवळ दिवा लावा आणि हा मंत्र म्हणा, ओम केशवाय नमः, ओम महालक्ष्मी नमः. याने घरातील नकारात्मकता ऊर्जा नाहीशी होते आणि लक्ष्मीचा स्थायी वास निर्माण होतो. तिसरी वस्तू झाडू, म्हणजे सौभाग्य झाडू. हो, बरोबर ऐकलात. तिसरी आणि सर्वात शक्तिशाली वस्तू म्हणजे झाडू आहे. हे फक्त स्वच्छतेचंच प्रतीक नाही, हे दरिद्रतेचा नाश आणि लक्ष्मीच्या प्रवेशाचं द्वार आहे. कर्क राशीच्या लोकांनी धनत्रयोदशीच्या संध्याकाळी सूर्यास्तानंतर नवा झाडू विकत घ्यायचा. झाडू घराच्या दक्षिण पश्चिम दिशेला ठेवा आणि पूजा करताना हा मंत्र म्हणाला, ओम महालक्ष्मीन विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. जुना झाडू रात्री गुपचूप घराबाहेर ठेवा आणि प्रवाहात किंवा प्रवाहात सोडून द्या. कधीही तोडून किंवा जाळून नष्ट करू नका. याने जुनं दारिद्र्य संपूर्ण नवीन समृद्ध होते. तर कर्क राशीवाल्यांनो, या धनत्रयोदशीला सोन्याऐवजी या तीन गोष्टी जरूर खरेदी करा. चांदीचं नाणं किंवा कमळ, तुळशीचे झाड किंवा अत्तरयुक्त दिवा, नवा झाडू. या तीन गोष्टीमुळे देवी लक्ष्मीची स्थायी वास, धनलाभ आणि कुटुंबात सौख्य निर्माण होईल. लक्षात ठेवा, पूजेच्या वेळी स्वच्छ मन, पवित्र विचार आणि सकारात्मकता वाणी असणं हेच खरं सोनं आहे. आता शेवटचा मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः हा अकरा वेळा म्हणा आणि नमन करा. मित्रांनो मित्रांनो जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हो, आणि कमेंटमध्ये व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.